शेतकरी मित्रांनो आता सोयाबीन पेरून वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी डोटलेला असल्याकारणाने आपल्याला सोयाबीन पिकातील कीड रोग अळी यांचा प्रादुर्भाव कमी करण्याची किंवा रोखण्याची जिम्मेदारी आली आहे आणि त्यासाठी आता आपण सोयाबीनमध्ये कोणते कीटकनाशक वापरावे याविषयी सविस्तर माहिती बघणार त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा रामराम शेतकरी मित्रांनो मी विलास बेदरे आणि आपण बघत आहात ऍक्टिव्ह अॅग्रेटिक शेतकरी मित्रांनो आपण जर ॲक्टिव्ह अॅग्रेटिक चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो प्रामुख्याने सोयाबीनमध्ये चक्रीभुंगा खोड मासी आणि येल्लो मुजक या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून येतो या रोग रोगावर संपूर्ण संपूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते कीटकनाशकाची फवारणी करावी यासाठी आज आपण माहिती बघणार सोयाबीनची पहिली फवारणी आपण कीटकनाशकाची घेत असतो आणि यामध्ये शंभर टक्के रिझल्ट येणाऱ्या औषधाचा वापर करणे आपल्याला गरजेचं आहे या व्हिडिओमध्ये आपण पाच प्रकारच्या कीटकनाशकाची माहिती बघणार नावासोबतच आपण यामध्ये कोणते घटक असणं महत्त्वाचं आहे आणि त्याचं किती प्रमाण असणं महत्त्वाचं याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत मित्रांनो आपल्या सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे भुंगा आणि खोडमाशी या दोन रोगामुळे होत अस आणि त्यांचा संपूर्ण नायनाट होण्यासाठी आपल्याला सुरुवातीला पहिल्या फवारणीमध्येच त्यांचा बंदोबस्त करणे हे गरजेचं असतं यासाठी आपण सिझनटा कंपनीची अलिका या औषधाचा वापर करावा या औषधाचा वापर जर आपला पंप पंधरा लिटरचा असेल तर बा बारा मिली याप्रमाणे आपण करू शकतो यामध्ये दोन घटक बघायला मिळतात यामधला पहिला घटक आहे थायमोथिझम आणि दुसरा घटक आहे सायलोथिन खेर मित्रांनो या दोन घटकाचा वापर केल्यामुळे आपल्या पिकातील शंभर टक्के अळीचा बंदोबस्त होऊ शकतो यानंतरचं आहे नागार्जुन कंपनीचे प्रोफेक्स सुपर हे औषध यामधले जर घटक बघायचे यामध्ये घटक आहे प्रोफेनोपॉक्स आणि सायबर मिथेन प्रोफेक्स सुपरचं आपण प्रमाण हे तीस मिली या प्रमाणे घेऊन आपल्या पिकावर फवारणी करू शकतो यात जर आपण फवारणी केली तर शंभर टक्के अळीचा नायनाट आपल्या पिकातील होऊ शकतो त्यानंतरचं आहे सिझन्टा कंपनीचे ॲप्लिगो या औषधीसुद्धा नक्कीच चांगले रिझल्ट आतापर्यंत पाहायला मिळालेले आहेत याचा वापर जर केला तर आपल्या सोयाबीन पिकातील खोडमाशी उंटळ आणि पाने आईचा शंभर टक्के बंदोबस्त होऊ शकतो यामध्ये जर घटक बघितले आपण क्लोरोन थिरिक्लोन आणि लॅमडा सायरोथिन हे दोन घटक आहेत यामध्ये प्रमाण जर बघायचं झाले तर पंधरा लिटरच्या पंपामध्ये आठ मिली ते दहा मिलीचा वापर आपण करू शकतो नंतरचा आहे घरडा कंपनीचं हमला पाचशे पन्नास यामध्ये जर घटक बघायचे झाले तर क्लोरोफ्लायरोफ्रॉस आणि फर्मिथिन हे दोन घटक असून याचा वापर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपाला तीस मिलीनुसार करायचा आहे हे पण चांगले कीटकनाशक असून याचा वापर जर केला तर नक्कीच आपल्या सोयाबीन पिकातील कीटकनाशाचा नाश होऊ शकतो त्यानंतरचा आहे शेतकरी मित्रांनो इमामॅक्टिन बेन्झोनेट या प्रकारचं जर औषध असेल किंवा घटक असलेलं कोणतेही औषध जर आपण वापरलं तरी सुद्धा आपल्या पिकातील कीटकनाशकाचा मोठ्या प्रमाणात नाश, नाश होऊ शकतो जे प्रमाण आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी दहा ते बारा ग्राम घ्यायचे असून याचा जर वापर केला तर कीटकनाशकाचा नळीचा मोठ्या प्रमाणे बंदोबस्त होऊ शकतो तरी मित्रांनो या प्रकारे आपण पाच औषधाचे नावे सांगितले आहेत शेतकरी मित्रांनो या औषधाचा किंवा कंपनीचा आपण कोणत्याही प्रकारे प्रसार किंवा प्रचार करत नसून फक्त याचे रिझल्ट आले आहेत म्हणून आपण शेतकऱ्यांना शिफारस करत आहोत औषध किंवा हे घटक असलेले कोणतेही औषधं वापरून आपण आपल्या पिकातील अळीचं केळीचं नियंत्रण हे ठेवू शकता पण जर ॲक्टिव्हिटिक चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सुद्धा नक्कीच सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान जय विज्ञान